नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या समोर आलो आहे. अर्थातच आपण VASAI-VIRAR शहर महानगरपालिकेच्या निकालावर बोलणार आहोत. मतदारांनी फिरवलेली चाके आणि राजकीय पक्षांपुढील आव्हाने. VASAI-VIRAR महानगरपालिका निवडणूक 2026च्या निकालानंतर राजकीय समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. बहुजन विकास आघाडीने सत्ता राखली असली तरी या निवडणुकीने सर्वच राजकीय पक्षांना महत्त्वाचे धडे दिले आहेत. VASAI-VIRAR महानगरपालिकेच्या निवडणुकीने केवळ सत्तेचे समीकरण स्पष्ट केले नाही, तर अनेक दिग्गज नेत्यांच्या आणि पक्षाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. बहुजन विकास आघाडीने पुन्हा एकदा आपला गड राखला असला तरी हा विजय त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आणि विरोधकांसाठी आत्मचिंतनाची वेळ घेऊन आला आहे. भाजपाचा अंतर्गत कलह आणि पराभवाची कारणे. वसईत भारतीय जनता पक्षाला मोठी आशा होती, मात्र निकालाने निराशेची पाटी हाती दिली. याचे मुख्य कारण म्हणजे आमदार स्नेहा दुबे पंडित आणि आमदार राजन नाईक यांच्यातील अंतर्गत शीतयुद्ध. या दोन बड्या नेत्यांमधील गटबाजीमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण होते. नेतृत्वातील समन्वयाचा अभाव थेट मतदानावर उमटला. केवळ कागदावर नियोजन करून आणि सोशल मीडियावर प्रचार करून निवडणुका जिंकता येत नाहीत, हे या निकालाने स्पष्ट केले आहे. जुन्या जाणकार प्रतिनिधींना देखील डावलत म्हणजे आम्ही गेली मागील अनेक दशकांपासून काम करून देखील भारतीय जनता पार्टीचा कोणता कार्यक्रम केव्हा होणार हे देखील माझ्यासारख्याला समजले नाही किंवा तसे PROने देखील सुचविले नाही. अर्थातच मोजक्या आणि अभ्यास नसलेल्या प्रतिनिधींना दायित्व देऊन आपण किती ज्ञानी आहोत हे अज्ञान दाखवण्याचा प्रयत्न देखील झाला. बाकी राहिले आमदार राजन नाईक यांच्या जवळच्या लोकांनी, अर्थात महामंत्री असलेले आणि समजणारे यांनी जमिनीवर न राहता त्याचबरोबर ठराविक प्रसार माध्यमांना हाताशी धरून शिवाय परिसराची माहिती असलेल्या प्रतिनिधींना दूर ठेवत कुठेतरी मीपणा आला आणि त्याचे प्रत्युत्तर निकालातून दिसून येत आहे. असो, निवडून आलेल्या काही मोजक्या भाजप कार्यकर्त्यांनी आता सत्तेच्या हवेत न राहता ग्राउंड वर्कवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे, अन्यथा आगामी काळात बविआचे तगडे आव्हान पेलणे अशक्य होईल. बहुजन विकास आघाडीच्या कौटुंबिक मक्तेदारीला देखील चाप बसला. hitendra Thakur यांच्या नेतृत्वाखाली बविआने सत्ता स्थापन केली असली तरी हा विजय पूर्णपणे निव्वळ नाही. मतदारांनी बविआच्या अनेक दिग्गजांना घरी बसवून त्यांच्या कौटुंबिक मक्तेदारीला आणि एकाधिकारशाहीला स्पष्ट विरोध दर्शविला आहे. मतदारांनी हे दाखवून दिले आहे की केवळ पक्ष किंवा नेत्यांच्या नावावर मते मिळणार नाही, विकास कामे नीती नियमानुसार आणि पारदर्शक पद्धतीने होणे गरजेचे आहे. सत्तेची मस्ती मतदारांनी उतरवली असून बविआला आता अधिक जबाबदारीने आणि लोकाभिमुख कारभार करावा लागणार आहे. शिवसेना शिंदे गट आणि निलेश तेंडोलकर यांचे अपयश या निवडणुकीत दिसून आले आहे, कारण निलेश तेंडोलकर यांना फोन उचलण्याची ॲलर्जी आहे असे दिसून येते. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट सपशेल अपयशी ठरल्याचे दिसत आहे. जिल्हाध्यक्ष निलेश तेंडोलकर यांना पक्ष संघटनात्मक बांधणीत आलेले अपयश लपून राहिलेले नाही. कार्यकर्त्यांची फळी उभी करण्यात आणि महायुतीचा फायदा पदरात पाडून घेण्यात ते कमी पडले आहे. पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी आत्मचिंतन करणे काळाची गरज आहे. केवळ पदे भूषवून संघटना वाढत नाही, तर त्यासाठी तळागाळातील सामान्य शिवसैनिकाला जोडावे लागते. हा संदेश या निकालाने दिला आहे. मतदारांनी दिलेला स्पष्ट संदेश, नीती नियमानुसार विकास करा असेच सांगतो. या निवडणुकीने सर्वच पक्षांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे. Vasai Virar च्या जनतेला आता केवळ आश्वासने नको आहेत, तर त्यांना त्यांच्या हक्काचा विकास हवा आहे. जो पक्ष नियमांचे पालन करून शहराचा कायापालट करेल त्याला जनता साथ देईल. सत्तेचा ताम्रपट कुणीही घेऊन आलेले नाही, हाच या निकालाचा मुख्य गाभा आहे. Vasai Virar आगामी 5 वर्षे ही सर्वच पक्षांसाठी परीक्षेची ठरणार आहेत. बहुजन विकास आघाडीला आपली गमावलेली विश्वासार्हता पुन्हा मिळवण्यासाठी पारदर्शक कारभार करावा लागेल, तर भाजप आणि शिवसेनेला आपली अंतर्गत गटबाजी सोडून सक्षम विरोधी पक्ष म्हणून उभे राहावे लागेल. शेवटी जनता हीच जनार्दन आहे आणि त्यांनी सर्वांचीच मस्ती उतरवून लोकशाहीचा विजय केला आहे. बाकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर स्थानिक पातळीवर बोलण्याचे काही सध्या तरी वाटत नाही, कारण त्यांची ही कार्यकर्त्यांची अहमपणाची भूमिका देखील या ठिकाणी नक्कीच माती खाऊन गेली. कारण महाविकास आघाडीत सामील न होण्याचा हा निर्णय, त्याचबरोबर मी जिंकून येईल आणि आम्ही जिंकून येऊ या शब्द प्रयोगामध्ये मोठा फरक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी सांगेल की पक्षापेक्षा मोठे काही नसते, परंतु काहींनी आपली पोळी भाजण्याचा देखील या निवडणुकीत प्रयत्न केला. बाकी आपण समजदार आहात, समजने वाले को इशारा काफी है. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.